मोबाईल दिसत नाही आहे. हरवला काय? चार्जिंगला कुठे लावला होता? चार्जिंगला कुठे लावला होता? इथेच लावला होता.
तर थोडासा घास खाल्ला. नंतर दादा आले. दादा काय म्हणले, ते समोसा ठेवला होता चिक्यासाठी, फक्त कुत्र्यानं तोंडात लावला, चिक्यासाठी ठेवलेला होता.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आणि आत्ताच राधिकाचा मस्तपैकी मेकअप झालेला आहे छानपैकी.
हो,
आणि आज काय
आज बारसं आहे.
बारसा आहे पिहूचं ऋतूचं.
पिऊचा आणि ऋतूचा.
तर बारसासाठी सर्व तयारी चालू आहे. तर थोडंसं कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, त्यामध्ये आपण रांगोळी वगैरे राधिकाने काढली, तर त्यामध्ये कशी काढलेली आहे.
हो.
पण ते खूप उशीर होणार होता आणि व्हिडिओ आपला लवकर सोडायचा होता, त्याच्यामुळे कालचा व्हिडिओ आपण सोडून दिलेला आहे आणि हा आजचा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट आपण काय तयारी चालू आहे ते डायरेक्ट पाहणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
वा वा, मस्तपैकी छानपैकी तयार केलेली आहे.
Thank you.
हो, हे बघा असं चालू आहे सर्व संपूर्ण तयारी. हे बघा ही रांगोळी जे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आणि हे आपली पिहू, पिहू हे परी.
घ्या नाही रे बाप्पा, घेत नाहीये. हा
परी गेली तिकडं कारण ते मोठी झाली. आणि पिहू आहे. हाय पिहू.
कॅमेरा तिकडे पाहिजे तिकडं.
ओ पाहणं कशी बघत आहे मस्तपैकी. तिकडे काम चालू आहे, म्हणजेच पाळणा तयार झालाय बघा. हाय.
मग सगळ्याला
बघा असं जो आहे पाळणा वगैरे सर्व तयार केला आहे.
माने बाई सांगितलं ना का?
आणि हे आपला आपला रोहिणी ताईचा भाऊ, आपलं काय नाव आहे आपलं? पृथ्वीराज. नावच त्याचं खास आहे, त्याच्यामुळे होणारच आहे तसं. आणि आजी एका साईडला बसलेले. आजी इकडे आणत असं, घरातल्या सर्वात मोठ्या व्यक्ती आहे तुम्ही. मग तुम्ही असं लफडा द्या असं. नमस्कार.
नमस्कार.
मस्त छान आरती ताट काढलेलं आहे. पापा हो.
हे इथे
हे पूर्ण नैवेद्य फुलं वगैरे दिवे वगैरे लावलेले ओवाळणीसाठी. आणि घुगऱ्या काढलेल्या आहे.
चला हे आहे हे वरुटा.
हे का असते वरोटा?
ते गोपा म्हणून गोपा गोपा असतो.
म्हणजे ते पाळण्याच्या खाली ठेवावं लागते का?
हो, गोपा.
अच्छा. मामी
मामीच्या मागं गडबड आहे आज.
खूप गडबड आहे ना, पण खुश आहे. कालच सांगितलेलं मामीनं पाहुणे आमच्या घरी खूप येणार आहे, त्याच्यामुळे खूप खुश आहे. आणि त्याच गडबडीत नाही आहे. आणि अशी असते तयारी पूर्ण, कारण खूप सारं करावं लागते ना त्याचं.
इतकी छान भाजी झाली भाऊ आज.
हो का? मोबाईल दिसत नाही आहे. हरवला काय? चार्जिंगला कुठे लावला होता? चार्जिंगला कुठे लावला होता? इथेच लावला होता. इथे चार्जिंग लावला होता कुठे तरी असेल, किंवा रांगोळी काढली होती मग अशी रांगोळी काढण्यासाठी घेतला होता ना. मग नंतर
बाई कसं येईल?
तिनं काचा आणला आणि काचा नाही.
रांगोळी काढल्याच्या नंतर कुठे ठेवलेला आहे? अचानक मोबाईल हरवलेला इकडं घाई घाईत नाही. दिसते का? सापडते का? कुठे आहे? बॅगेत टाकला, कुठं टाकला? खूप साऱ्या बॅग आहे इथं, काय समजणार आहे? दिसते का शोध?
सागर बटावर
दिसला?
लय गरमाट आहे बाई याच्यात अंदर.
गडबडीतने मोबाईल हरवला वाटते बहुतेक, कारण इकडं तिकडं बारशाची तयारी चालू बाहेर आणि इकडं गडबड तयार चालू आहे सगळं.
का ग पिल्लू? कोणी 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 वायला कोणी वायला आजी आली.
आहे का कुठं? वरती ठेवलं असेल कुठं?
आजी आली.
स्विच ऑफ दाखवत आहे का? हे पर्स आहे राधिकाची छोटी मिनी पर्स, त्यामध्ये ठेवलेला होता आणि मोबाईल पाहणं चालू होतं खाली, कारण इथं मेकअप वगैरे केला ना सर्वांनी.
हो ना.
तेव्हा राहिला होता, त्याच्या कॉल वगैरे केले तर लागला. तेव्हाच म्हटलं की बा मोबाईल कुठेतरी असणार, पण इथं सर्वांची मेकअपची तयारी झालेली होती.
टेबल पाहत होते पण.
हे बघा,
बरोबर.
मोबाईल कुठे जात नाही, फक्त शोधावं लागते. इकडे खाली पूर्ण बारशे तयार चालू आणि मोबाईलवर विसरून गेली.
नाही ते गडबडीत मेकअपच्या नादात.
हो ना, इथं मेकअप केला ना सर्वांनी, तिथं राहिला होता.
खुर्ची घेऊ का? घ्याय ना, घरी आहे ना छोटासा. एक खुर्ची ठेवी आडवी घे ते खुर्ची, एक खुर्ची एक टेबल.
खाली घ्यायचा आहे का?
हो.
तयारी चालू आहे. ते मोबाईल घे आणि तिथं पर्स घे छोटं.
चालेल.
कुठं आहे
हाय हाय हाय, हे काय कुठं आहे होतं? हा ते
मोबाईल? मेकअपच्या नादात विसरून गेला.
गादी गादी खाली गादी खाली गेला, त्यामुळे आवाज येत नव्हता.
ठेवलं कुठेतरी पर्समध्ये राहिलेला होता.
घरातला. कुठे नाही जाणार.
पण ते स्विच ऑफ असता तर खूप वेळ लागला असता, कारण कार्यक्रम आपला जो आहे तो डिसमोड झाला असता, कारण पूर्ण जे लक्ष मोबाईलकडेच राहिलं असतं.
हो ना.
पण ते चार्जिंग असल्यामुळे लवकर सापडला आणि आता कार्यक्रम व्यवस्थित होऊ शकेल, मन लागू शकेल.
तिची माहिती पाहिजे इथे ठेवा बापा.
तर असं आहे, नाव ठेवण्यासाठी पिहूला टाकलेलं आहे.
फोटो घे, फोटो घे ना.
आणि पाहिलं असेल आता कोण आहे तर मनीषा वहिनी
थांब ना.
तेच चालू आहे.
तिला आणा. तिला बी आणा ना.
असं असते,
पिहू.
असं नाव ठेवलेलं आहे.
मग खुशी. खुशीच्या नावाच्या घुगऱ्या खाऊन बाहेर फिरायला जाऊ.
घे तिला आता, काढ काढ टाका दुसरीला.
तू ठेवणार नाही का ना?
तिचं घ्या आता, तिचं ठेव. नंतर ठेवते.
घे आता रितूला घे, रितूला घे, रितूला घे.
बरं. तर परीचा डबल, परीला डबल टाक.
आई तिला बाहेर काढ आई.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
परत नाव ठेवायला का?
घ्या घ्या, काढ काढा तिला. चिटकी चिटकी.
आणि स्वामिनी या तीन पैकी
आता बस तुम्ही खाली, आता खाली बस तुम्ही, बस खाली, खाली बस. ए बाळा खाली बस.
असं नाव ठेवण्याचं शेवटी रितिकाचं पण नाव शोधलेलं आहे.
उजड पडला तिन्ही काळ, झाला पुतूर कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. झाला पुतूर कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू.
हे थोडंसं पुढं इकडे समोसा आणि इकडे जिलेबी पण आहे सोबत. समोसा जिलेबी वाटप चालू झालेलं आहे. नाव काय ना ठेवलं? पाळण्यापाशी गेलं नाही नाव ठेवायला. असं इकडं नाव वगैरे शोधतो. वा वा, स्वामिनी.
काय झालं माहिती का, सांगतो तुम्हाला, थांबा. तर यांना काय केलं माहिती का, बाहेर नाही का आमचे म्हणजे समोसे सगळे संपलेत आणि बाहेर 2 समोसे ठेवले होते. तर ती राधिकाने ते उचलून आणले आतमध्ये. एक माझ्या आईला दिला, सांगायची गरज आहे का म्हणजे, एक इजी भाऊ <laughs> एक आईला दिला आणि एक राधिकाला दिला.
आता काही सांगायचं का गरज आहे का?
तर विषय काय झाला माहिती का, ते राधिकाने एक वरचा थोडासा घास खाल्ला. नंतर दादा आले, दादा काय म्हणले, ते समोसा ठेवला होता चिक्यासाठी, फक्त कुत्र्यानं तोंडात लावलं, चिक्यासाठी ठेवलेला होता तो.
हो ठेवलेला होता. हा, पण असा विषय असं झालेला आहे त्याचा,
तर ती राधिका कवापासून उलट्या करायला लागली तिकडं.
तिला वाटत
ठेवला होता चिक्यासाठी तो, फक्त खाल्ला तुम्ही ते उष्टा वगैरे काही नव्हता तो.
त्यानं खाल्लेला नव्हता. हा, पण सर्व कन्फ्युजन झालं ना सर्वाला, तर हे दांगड झाला ना.
तुझ्या बायकोला सांग, तुझी बायको उकरू राहिली तिकडं.
मी पाणी बी पेले नाही मी.
सांगितलं मामी, मामी पण तसंच आहे. मामीच्या हातचा विसरून घेतला मामा पण थोडस.
हा ना, मग तोच विषय झाला ना.
समोसे समोसे पडले मागात.
सांगा सांगा तिला.
एका जणानं काढले, दुसऱ्या जणांनी दिले, तिसऱ्या जणांनी खाल्ले, त्याच्यामुळे पूर्ण गोंधळ झालेला आहे.
हा, त्याच्यामुळे झाले ते.
काय झालं एवढं काय केलं की
काय नाही.
मळमळ होत आहे? अगं तुला माहिती नाही आहे, ते सांगितलेलं असं होतं की तुला ऐकण्यात नाही आलं की बा ते चिकन खाल्लेलं आहे, पण ते चिकन खाल्लेलं नव्हतं, मामानं चिक्यासाठी काढून ठेवलं होतं. तर मग एवढं कशाला?
मडकी बस.
एवढं मळकी बसण्याचं काम नाही आहे. जरी उलट्या झाल्या तू आली वर, तुला वाटलं की बा खरंच चिक्याचं आहे का, पूर्ण जेवलेलं होतं, पूर्ण खाल्लेलं होतं समोसा जिलेबी काय होतं ते पूर्ण तिनं बाहेर फेकलेलं आहे, उलट्या वगैरे केल्या. पण एवढं नाही घ्यायचं त्याचं उलट्या होईपर्यंत. तिला माहीतच नाही. तुला माहीत नव्हतं का?
नाही ना माहिती.
आता त्यासाठीच आलो मी वर, पाहतो तर काय इकडे उलट्या चालू होत्या करणं. आणि साडी बदलवली का तू?
हो.
सर्व झालेलं आहे कशी तयारी. आणि बरंचसं चालू होतं सकाळपासून कार्यक्रम
मस्त छान.
बारशाचा कार्यक्रम छान झाला. पण थोडंसं एक ना वाचलं इकडं की असं वाटलं की बा चिक्यात.
हो, असते काही नसते, काही नसते, चालणारी गोष्ट.
हा अव तुला किती भीती झाली? झालं असं की एका जणाने दिलं ते, हां काढलेलं होतं आणि आणून दिलं, चांगलं आहे असं वाटलं.
हम्म. काढलेलं होतं.
पण ॲक्च्युली मामाला वाटलं की बा ते चिक्यासाठी काढलेलं, आणि ऐकण्यात आलं की ते चिक्यानं खाल्लेलं आहे म्हणून. जसं ऐकलं तसं वर आले आणि चालू उलट्या वगैरे करणं. आणि झालं का सर्व?
हो.
जेवण बाकी आहे,
जेवण करा.
करायची आहे. आणि आई पण खालीच आहे, जेवायची तयारी वगैरे चालूच आहे खाली. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथं समाप्त करताय आपण. तर व्हिडिओमध्ये आज असं घडलेलं आहे अचानकच. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणखी आता बरं लागते का?
हो.
काय थोडंसं एक ना भीती दिली, पुन्हा उलट्या केल्या इकडं. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.